नमस्कार, मी Rudra Kakde नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण शेतामध्ये आलो. शेतामध्ये आज थोडंसं काम चालू आहे रोटर मारण्याचं. रोटर मारल्यासाठी ट्रॅक्टर पण आलेला आहे. ट्रॅक्टर आलं आहे आणि आपल्याला काम फक्त एवढंच आहे की जर जिथं कुठं रोटरच्या मध्ये काही आलं ते काढायचं आणि टिबक जास्त येतं आहे, टिबकला वरती काम लावायचं. दोन चार दिवसापूर्वी पाळी मारली होती, पण ते पाळीने काय गवत निघालं नव्हतं व्यवस्थित, नुसतं निघून वरती वरीच राहिलं होतं. त्याच्यामुळं आता ठरवलं की डायरेक्ट सीताफळीमध्ये रोटर मारून त्या गवताचं डायरेक्ट भोगा करून टाकूया. आता आपण तुम्हाला दाखवतो कसं झालं रोटरनं अंतर. हे बघू शकता, हे बघा कसं झालंय बारीक. हे आपलं गवत बघा, गवत तर गवताची कमीच नाही आपल्याकडं. इकडे खुरपलं आहे मस्तपैकी, खुरपल्यामुळे रान क्लिअर दिसतंय. इकडे खुरपण बाकी आहे अजून, ती करायची आहे. दुसरे कामं चालू असल्यामुळे आता हे थोडंसं बंद आहे. आणि हे आपलं रोटर मारायचं चालू आहे शेतामध्ये. गवत तर एवढं झालंय की गवत नाही कदरून टाकलंय. या गवताला काही पर्याय असेल तर सांगा बरं तुम्ही नक्की. म्हणजे थोडंसं ठिबक पण मध्ये येतं, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला काम आहे की जिथं तिथं ठिबक मध्ये येईल तिथं तिथं वरी काढून टाकलंच. हे बघा गवत, हे क्लिनिंग असे लागते. पलीकडे बघा खुरपल्याला तर मस्त दिसते, आणि इकडं गवत काढलेलं नाही तर हे असं गवत किती झालंय, जंगलात आले म्हणून झालं इतकं गवत झालंय आपल्या शेतामध्ये. हे बघा, हे आपला बाग आहे. बागाला आता मस्तपैकी कळ्या फिळ्या यायला लागल्यात, पाण्याची गरज आहे खूपच त्याला. हे बघा कळ्या, त्याच्यामुळेच पाणी चालू केलं होतं शेतामध्ये, पण आज थोडंसं रोटर मारायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं हे बघा कळे येऊ लागल्यात. पाण्याची गरज आहे, पाऊस काय आहे ना, नुसतं आभाळ येतंय आणि जातंय, वारं सुटलंय आज तर. या गवताला काय पर्याय तेवढं सांगा फक्त मला, जर माहीत असेल तुम्हाला तर. इकडे खुरपिलेलं बघा किती मस्त दिसतंय, आणि इकडे बघा खुरपिलेलं नाही तर बेकार बघू पण वाटत नाही. हे मस्त पैकी आपलं शेतामध्ये चालू आहे. झालंय आपलं जवळपास आता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.